Hello friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत मी अनुभवलेला पाऊस मराठी निबंध. Please like, share and subscribe. मी अनुभवलेला पाऊस. पावसाळा हा माझा सर्वात आवडता ऋतू आहे. पावसामुळे सगळीकडेच वातावरण थंडगार होते. झाडे पाने स्वच्छ, तरतरीत आणि हिरवीगार होतात. पावसामुळे शेतकरी दादा आपल्या शेतात पेरणी करतो. नद्या, विहिरी पाण्याने भरतात. डोंगरातून वाहणारे पावसाचे पाणी धबधब्यातून पडते, ते बघायला मला खूप आवडते. पावसाळ्यातल्या पावसाची गंमत असते. तो कधी खूप जोरात येतो तर कधी रि झिमझिम पड येतो. पहिल्या पावसात आम्ही मित्रमैत्रिणी भिजून खूप मजा करतो. पावसामुळे सगळीकडे उत्साह आणि आनंद पसरतो. म्हणूनच पावसाळा मला अतिशय आवडतो. Thank you for watching video. Please like, share and subscribe.